आपण पाहत आहात अकोला बुलढाणा लाईव्ह न्यूज चॅनल थामगाव शेगाव रोडवरील सिद्धिविनायक कॉलेज समोर कार आणि दुचाकीचा अपघात झाला त्यामध्ये दुचाकी स्वार रक्कम पोलिसांनी जप्त केली असून त्याबाबतची माहिती नागपूर येथील आयकर विभागाच्या कार्यालयाला दिल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रेनिक कुमार लोढा यांनी सांगितले शेगाव तालुक्यातील लासुरा येथील सूरज साहेबराव बोदडे वय पंचवीस हे दुचाकी क्रमांक एम एच चौतीस एपी पंचेचाळीस अकराने ने खामगाव कडे जात होते सिद्धिविनायक टेक्निकल कॉलेजच्या जवळ समोरून येणाऱ्या कार क्रमांक त्यांना धडक दिली या अपघातात ते गंभीर जखमी झाले त्यांना खामगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र डॉक्टरांनी त्यांना अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवले दरम्यान शेगाव ग्रामीण पोलीस अपघात स्थळी दाखल झाले त्यांनी संबंधित कारची झडती घेतली त्यामध्ये शंभर दोनशे आणि पाचशे रुपयांच्या नोटांचे मंडल असलेली दोन पोते रोख रक्कम आढळून आली त्याची पोलिसांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या कर्मचाऱ्यांकडून ज्ञानदेव आडेकर नरेश खंडेराव गाडे दोघे राहणार जालना यांना पोलिसांनी संशयित म्हणून ताब्यात घेत चौकशी सुरू केली घटनास्थळी एवढ्या मोठ्या प्रमाणात रोख रक्कम कशासाठी आणि कुठून नेली जात होती याविषयी नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे पोलिसांनी गुन्ह्याची नोंद करून पुढील चौकशी सुरू केली आहे अपघातग्रस्त कार मालकाचे ऑनलाइन रेकॉर्ड पाहिले असता मालक म्हणून शरद बागोरिया जालना असे नाव दाखवले जात आहे त्या वाहनावर अति वेगाने चालवल्याचे दोन दंडही प्रलंबित आहेत आज दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान मला शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की एक क्रेटा गाडी ज्याचा नंबर होता एम एच एकवीस बी एफ थ्री फोर डब, डबल फोर यांनी एका मोटरसायकलला सोबत अपघात झाला आहे त्या गाडीचा नंबर होता एम एच चौतीस ए पी फोर फाय डबल वन या अपघातामध्ये एक इसम जखमी झाला होता त्यांचं नाव होतं सूरज साहेबराव बोधाडे अशी माहिती मिळताच आमचे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले आणि तात्काळ ती गाडी क्रेटा गाडी व मोटरसायकल ताब्यात घेतली तसेच क्रेटा गाडीचे चालक दोन चालक व एक त्याच्यातला इसम आम्ही ताब्यात घेतला गाडी पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर अशी माहिती मिळाली की गाडीमध्ये कॅश आहे कारण मी तात्काळ ची लोक तसेच शासकीय पंच व व्हिडिओग्राफर यांच्या मार्फतीने यांना पत्रव्यवहार करून त्यांना बोलून घेतले व ही कॅश सर्व मोजून काढली ही पूर्ण प्रोसेस इन कॅमेरा रेकॉर्ड झाली तसेच शासकीय पंचासमक्ष समक्ष ही ची मोजणी झाली आणि त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की टोटल एकूण सत्तर लाख चार हजार पाचशे एवढी कॅश त्याच्यामध्ये गाडीमध्ये होती तर ही पुढील कारवाई करण्यासाठी आम्ही आय टी डिपार्टमेंट नागपूर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट नागपूर यांचे जे उपायुक्त आहेत त्यांच्या सोबतही पत्र व्यवहार करणार आहोत जेणेकरून ही पुढील कारवाई ते त्या हिशोबाने पाहत आहात अकोला बुलढाणा लाईव्ह न्यूज चॅनल